नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, गोरेबाई Arjun च्या ऑफिसमध्ये आलेले असतात आणि त्या त्या असं म्हणत असतात की Arjun सरांना यायला अजून वेळ आहे, त्यामुळे तन्वी मॅडमचं काम करण्यासाठी हीच वेळ बरोबर आहे असं म्हणून ते कॉन्ट्रॅक्ट, लग्नाचे कॉन्ट्रॅक्टच्या फाईल शोधत असतात. तर Arjun च्या ऑफिसमध्ये, Arjun च्या केबिनमध्ये त्या फाईल शोधत असतात, परंतु त्यांना तर कुठं फाईल भेटत नाही. त्या सगळं सर्व केबिनमध्ये फाईल शोधण्याचा प्रयत्न करतात. तेवढ्यात तिथे Arjun येतो आणि Arjun गोरेबाईंना पाहतो. तर आता Arjun म्हणतो की तुम्ही इथे काय करताय? लगेच गोरेबाई म्हणतात की मी त्या सबमिस मर्डर केसची फाईल शोधत होतो, तुम्हीच अपडेट करायला सांगितली होती ना. लगेच Arjun असं म्हणतो, मी केबिनमध्ये आल्याशिवाय कुणी केबिनमध्ये यायचं नाही, हा रोल तुम्ही विसरलात का? तर लगेच गोरेबाई म्हणतात, नाही सर, ते केसचं कामसुद्धा अर्जंट होतं ना, म्हणून असं झालं. तर लगेच Arjun म्हणतो, टेबलवरतीच आहे, घ्या. आता गोरेबाई म्हणतात, हो का, मला दिसलीच नाही फाईल, असं म्हणून ती फाईल घेतात. लगेच Arjun त्यांना खडसावतो, मी केबिनमध्ये आल्याशिवाय किती अर्जंट असलं तरी केबिनमध्ये यायचं नाही, समजलं का, असं Arjun खडसावतो. लगेच गोरेबाई म्हणतात की हो हो सर समजलं, असं म्हणून ते निघून जातात. Arjun थोडा आता Sayali च्या टेन्शनमध्येच असतो आणि तो टेन्शनमध्ये विचार करत असतो. तेवढ्यात तिथे कुसुम येते. कुसुम म्हणते, Arjun सर. लगेच Arjun म्हणतो की कुसुमताई तुम्ही बसा ना. तर Arjun लगेच म्हणतो की तुम्ही काय घ्याल, चहा का कॉफी? लगेच मग कुसुमताई म्हणतात की तुझ्या काय चहा पाण्याच्या हवा पाण्याच्या गप्पा मारायला, चहा प्यायला मी इथे आले नाही, मला काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे तुमच्याशी Sayali बद्दल. त्यावेळेला Arjun चा चेहरा थोडासा पडतोच. तर आता इकडे साक्षी महिपतला जेलमध्ये भेटायला आलेले असते. लगेच मग महिपत म्हणतो, काय गं पोरी, तू फार सुकून गेलीस, जेलात मी आहे का तू आहेस? लगेच साक्षी म्हणते, टेन्शन्स काय कमी आहेत का अण्णा? लगेच मग अण्णा म्हणतात की काय पैशाची सोय होत नाही का काय? तो नागराज वसुलीची कामं नीट करतोय ना, वकिलाशी बोलला का तो? तर लगेच साक्षी म्हणते, ते सगळं होत राहील, तुमचा तो गडकरी. लगेच अण्णा म्हणतात, काय केलं आमच्या गडकरीने? मला असं वाटलं एंगेजमेंट नंतर तो माझ्यामध्ये पूर्णपणे अडकेल, परंतु नाही, काहीतरी विचित्र वागायला लागलाय तो, सतत कोणत्या तरी विचारामध्ये असतो. मला असं वाटतं त्यानं आश्रम केस ना जास्त मनावर घेतली आहे. त्या दिवशी मला काय विचारतो, विलासचा खून झाला त्या दिवशी काय काय झालं ते म्हणे एकदा लिहून काढ. तर आता असं हे सर्व साक्षी अण्णांना सांगत असते. तर अण्णा यावर म्हणतात, इतका का आत घुसतोय तो? लगेच साक्षी म्हणते, त्याला तेच तर कळत नाहीये, माझ्या बाजूने पुरावे शोधाय गेला ना तर माझ्या विरोधात पुरावे सापडतील, मग त्याला कळेल की Arjun म्हणतोय तेच खरं आहे. मला तर टेन्शन ह्या गोष्टीचं येते अण्णा की Arjun आणि चैतन्यमध्ये पुन्हा मैत्री झाली तर काय करायचं? त्यावर अण्णा रागानेच म्हणतात, ज्या गोष्टी होणार नाही त्या गोष्टीचा विचार कशाला करतेस तू? त्या गडकरीला अंगठी घालून तो अडकवलायस ना, मग तो काय जात नाही त्या Arjun कडे. आणि राहता राहिला त्या पुराव्याचा विषय, तो Arjun सुभेदारला नाही सापडला तर ह्या लिंबू टिंबूला काय सापडणार आहे? लगेच साक्षी म्हणते की तो किल्लेदार आपल्या बरोबर नाहीये, ह्याचा विसर पडलाय का तुम्हाला? अण्णा कसं आहे माहिती आहे का, Arjun ला ही गोष्ट बरोबर कळली की तुमच्याशिवाय मी एकटी पडली आहे आणि ह्याचाच फायदा घेऊन त्याने जर मला कोंडीत पकडलं तर काय? लगेच अण्णा यावर म्हणतात, तुझं ना त्या गोष्टीतल्या सशासारखं आहे, पाठीवर पान पडलं ना तरी आभाळ पडलं आभाळ पडलं म्हणून बोंबलत सुटायचं. आणि काळजी नको करू, तुझा बाप जिवंत आहे अजून, जेलात जरी असला ना तरी ताकद संपलेली नाहीये, त्यामुळे निवांत राहा. Arjun म्हणत असतो कुसुमताईला की सायलीबद्दल काय बोलायचं आहे? तर त्यावेळी कुसुमताई म्हणतात की मी स्पष्टच विचारते, तुम्ही जे काही लग्नाचं कॉन्ट्रॅक्ट केलंय त्याचे सर्व नियम तुमच्या लक्षात आहेत ना? तर आता इकडे Arjun मनातच विचार करतो की मिसेस सायलींना माझ्या फिलिंग नक्की कळले असतील का, म्हणूनच त्यांनी कुसुमताईंना इथे पाठवलं असणार. लगेच कुसुम इकडे म्हणते की मी काय विचारते तुम्हाला. इकडे Arjun म्हणतो हो ऑफकोर्स लक्षात आहे माझ्या, काही प्रॉब्लेम झाला आहे का? कुसुम म्हणते तुम्हीच सांगा ना, तुमच्या बाजूनं कॉन्ट्रॅक्टच्या सर्व नियम अटी पाळल्या जात आहेत का? ठरल्याप्रमाणे तुमचं कॉन्ट्रॅक्ट संपणार आहे ना? तर Arjun म्हणतो काही बदल नाहीये. कुसुमताई म्हणतात की नाही, कसं आहे की त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये तसं लिहिलं आहे ना की तुमच्या दोघांच्याही मनात एकमेकांबद्दल कोणत्याही भावना येणार नाहीत, कारण कसं आहे की शेवटी तुम्ही दोघंही माणसं आहात. कुसुम Arjun लाच विचारते की Arjun सर तुम्ही काही मनाने गुंतणार तर नाही ना? तर इकडे Arjun म्हणतो की अजिबात नाही, मिसेस सायलींना मी अगोदरच सगळं क्लिअरली सांगितलं आहे, परंतु तुम्ही सडनली असं का विचारताय? लगेच कुसुमताई म्हणतात की काही नाही, की तुमचं कॉन्ट्रॅक्ट आता संपत आलंय ना, म्हणूनच मी तुम्हाला विचारते. Arjun म्हणतो कॉन्ट्रॅक्टवरती सह्या करताना जे काही ठरवलं होतं तसंच होणार आहे, त्यामुळे तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. लगेच कुसुम म्हणतात की बघ कसं आहे, मला एवढंच टेन्शन आहे की आमच्या सायलीचं तुमच्या घरात जीव अडकला आहे, त्यामुळे तिथून निघताना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही हे बघण्याची जबाबदारी तुमची आहे. हे बघा, मी तुम्हाला दोष देत नाहीये, कारण तुम्ही आमच्या मधुभाऊंना सोडवण्यासाठी किती धडपड करत आहात हे दिसतंय मला. त्यामुळे तुम्ही ह्या कॉन्ट्रॅक्टचा प्रस्ताव तुम्ही सायलीसमोर ठेवला होता, त्यामुळे कॉन्ट्रॅक्ट संपताना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची जबाबदारी तुम्ही घ्यायची आहे. त्यामुळे तुम्ही या नात्यातलं अंतरसुद्धा जपलंच पाहिजे, बाकी तुम्ही सुजाण आहातच. तर आता इकडे Arjun हे सर्व ऐकून ना मनातच विचार करतो, मी कसं सांगू कुसुमताई की माझ्या मनात काय आहे ते. हे ऐकून मिसेस Sayali मला स्वतःहून सोडून जातील, तुम्ही सुद्धा तिला एकही मिनिट माझ्या घरात राहू देणार नाही, असा विचार Arjun करतच असतो. त्यावेळेला कुसुमताई म्हणतात Arjun सर तुमच्या कॉन्ट्रॅक्टचे आता काहीच दिवस शिल्लक आहेत, आता तुम्ही मला असं वचन द्या की हे कॉन्ट्रॅक्ट माझ्या सायलीला आयुष्यभर महागात पडणार नाही असंच तुम्ही वागाल. असं म्हणून कुसुम Arjun कडे वचन मागते. तर आता Arjun कडे खूप मोठा प्रश्न पडलेला असतो, तरी पण त्यातनं तो विचार करून कुसुमला वचन देतो की मी प्रॉमिस करतो की सायलीला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही आणि मी माझ्या वागण्याकडे तसं लक्ष ठेवेल. कुसुमताई म्हणतात ठीक आहे, मला हेच म्हणजे एवढंच बोलायला मी आले होते, येते मी, म्हणून कुसुमताई निघून जातात. तर हे सर्व झाल्यानंतर Arjun ला खूप वाईट वाटतं, त्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं, त्याच्या डोळ्यात अश्रू आलेले असते, तो खूप भावूक झालेला असतो. तर आता इकडे Priya ड्रेस काढून बसलेली असते आणि त्या ड्रेसकडे पाहून म्हणत असते की Arjun आणि माझी एंगेजमेंट होणार होती ना तेव्हा मी हाच ड्रेस घातला होता आणि म्हातारीने हा सोन्याचा हार दिला होता मला नातसून होणार म्हणून, पण तुम्ही वाया नाही जाऊ देणार, Arjun आणि माझी एंगेजमेंट होईल ना तेव्हा हाच ड्रेस घालेल आणि ज्यावेळेला आमचं लग्न असेल ना त्यावेळेला ना हा हारच नाही तर फक्त सोन्याचे, हिऱ्याचे, मोत्यांचे खूप दागिने घालेल आणि सगळे माझ्या मालकीचे, असं Priya स्वतःशीच बोलत असते.
त्यावेळेला तिला तेवढ्यात तिथे गोरेबाईचा फोन येतो. आता Priya खुश होते आणि म्हणते की गोरेबाईंचा फोन आहे म्हटलं गुड न्यूज असणार आहे. लगेच फोन उचलते आणि म्हणते, काय गोरेबाई, कॉन्ट्रॅक्टचे पेपर सापडले का? तर तिकडे गोरेबाई म्हणते, अहो सापडणं तर सोडाच, परंतु त्यांचा वासही लागलेला नाहीये. तर तिकडे Priya तिच्यावरच ओरडते आणि म्हणते, तुम्ही प्रयत्न तर करताय का हो? गोरेबाई म्हणतात, हो मी प्रयत्न करत आहे, मी फाईल शोधत होते ना तेव्हा Arjun सरांनी पाहिलं मला. तर तिकडे Priya घाबरते आणि म्हणते, काय त्याला कळलं नाही ना तुम्ही काय शोधताय ते? तेच गोरेबाई म्हणतात, नाही हो अजिबात कळलं नाही, परंतु मॅडम आता माझी रिस्क वाढले हं, म्हणून पेमेंटही वाढलं पाहिजे हां. तेच Priya म्हणते, वाटलंच होतं मला, मी देईल तिप्पट पैसे देईल, परंतु कॉन्ट्रॅक्ट फाईल असलेली सर्व फाईल्स माझ्यापर्यंत पोचायला हवी. तेच गोरेबाई म्हणते, हो पोचेल. तर आता इकडे Priya म्हणत असते, पेशन्स पेशन्स ठेवस Priya, पेशन्स, कारण तुला ना Arjun शी लग्न करायचं असेल ना तर अशा खूप गोरेबाईसारख्या बाईंना तुला फेस करावं लागणार आहे, असं म्हणून हसत असते. आता इकडे सुभेदारांच्या घरी स्वयंपाकघरामध्ये कल्पना, Sayali आणि विमल असतात. आता कल्पना म्हणत असते, तुला सांगते Sayali, ज्यावेळेला माझं लग्न झालं ना त्यावेळेला मला स्वयंपाक अजिबात येत नव्हता. त्यावेळी मी पहिल्यांदा पोहे बनवायला घेतले ना, त्या पोह्यामध्ये मीठच जास्त आणि पोहे नुसते पचपचीत झाले होते, म्हणजे ते पोहे आहेत की आजारी माणसाची खिचडी हेच कळायला मार्ग नव्हता. लगेच असं म्हणून Sayali, कल्पना आणि विमल हसत असतात. परंतु आपल्या पूर्णाई चांगल्या म्हणून त्यांनी मला सांभाळून घेतलं असं कल्पना म्हणते. लगेच Sayali म्हणते, जसं तुम्ही आज मला सांभाळून घेताय. तर विमल म्हणते, खरं आहे, आता जर समजा पूर्णाईंना चांगली सून मिळाली की आमच्या बहिणींना, हे जे ठरवणारी जी स्पर्धा असते ना, परीक्षक ना ते पळूनच जातील, त्यांना समजणारच नाही की कोण नक्की म्हणजे खरी सून आहे, म्हणजे चांगली सून आहे, आणि आम्हाला काही सांगता येणार नाही की दोघींपैकी कोण चांगली सून आहे, असं म्हणून सर्वजण गप्पा मारत हसत असतात. तेवढ्या तिथे Arjun येतो. आता Arjun Sayali ला पाहून म्हणतो, मला वाटलं मिसेस Sayali माझ्या वागण्याचा त्रास करून घेत असतील, परंतु ह्या तर रिलॅक्स दिसत आहेत. आता Arjun म्हणतो, अरे वा काय गप्पा चालल्यात. लगेच कल्पना म्हणते, काय नाही रे, जुन्या आठवणी निघाल्यात. विमल म्हणते, वहिनी आहेत ना त्यांच्या लग्नाच्या वेळच्या गोष्टी सांगत आहेत आम्हाला. कल्पना म्हणते, Arjun तू बस, मी तुला कॉफी देते. तर आता Sayali Arjun ला पाहून त्याला पाणी द्यायला येते. तर आता Arjun Sayali ला पाहून म्हणतो की म्हणजे त्याला असं वेगळं वाटतं म्हणून लगेच तो Sayali ला हाक मारतो, म्हणतो, Sayali डोळ्यांना काय झालंय तुझ्या? तर Sayali म्हणते काही नाही. तर लगेच Arjun म्हणतो, मग ते सुजले का आहे, तू रडलीस का? आणि Sayali काय झालंय सांगशील मला, असं Arjun विचारत असतो. तेवढ्यात तिथे कल्पना येते आणि कल्पना म्हणते, अरे Arjun काही नाही झालं, आज कुसुमताई खूप दिवसांनी आल्या ना, मग काय मधुभाऊंचा विषय निघाला असेल म्हणून ती रडली असेल. आता Arjun तिला म्हणत असतो, हे बघ Sayali. लगेच Sayali विषय टाळते आणि म्हणते, दूध आहे गॅसवर, आणि तिथून निघून जाते. तर आता इकडे Sayali आणि Arjun बेडरूममध्ये असतात. लगेच Sayali म्हणते की आता किती त्रास झाला ना तरी मला ह्यांच्यापासून अंतर ठेवावंच लागेल, ते असं Sayali विचार करत असते. असं म्हणून ती कपाटातलं अंथरूण काढते आणि खाली चटई अंथरत असते. आता Arjun हे सर्व पाहतो आणि Sayali ला म्हणतो, हे एक मिनिट, हे काय करताय तुम्ही? आता Sayali म्हणते, मी आजपासून येथे गादी घालून झोपणार आहे पूर्वीसारखी. Arjun तिला विचारतो, पण का?
तर लगेच Sayali म्हणते, एवढे दिवस आपण शंका येऊ नये म्हणून झोपत होतो ना बेडवरती, पण आता सगळ्यांना पटलंय की आपण खरे नवरा बायको आहोत. तसं पण आपलं आता कॉन्ट्रॅक्ट संपत आले, मग कशाला उगीच नाटक वाढवायचं आणि मला माझी जागा विसरून चालणार नाही. तेव्हा ते Arjun म्हणतो की घरचे तुमच्याबरोबर इतके कम्फर्टेबल झालेत ना की नॉक न करता आत येतात आणि चुकून समजा मम्मा आतमध्ये आली आणि तिनं पाहिलं की तुम्ही खाली झोपलेले आहात तर उगाच प्रॉब्लेम होतील. त्यामुळे प्लीज माझं ऐका, रिस्क नको आता शेवटी शेवटी, त्यामुळे तुम्ही प्लीज वर झोपा. Sayali ला ही गोष्ट पटते, म्हणते बरोबर आहे, कारण शेवट शेवटच्या दिवसामध्ये ह्या गोष्टी म्हणजे धोका पत्करणं बरोबर नाही. ठीक आहे, मी झोपते बेडवर, परंतु पूर्वीसारखे आपण उशा लावूया बेडमध्ये. तेव्हा ते Arjun विचारतो का? लगेच Sayali म्हणते की जे अंतर कमी झालं होतं ते हळूहळू वाढवायला हवं. लगेच Sayali म्हणते की म्हणजे का माहिती आहे का की तुम्हीच म्हणालात ना की मी निघून गेले तर त्रास नको व्हायला माझ्या जाण्याचा. आता ह्या सर्व गोष्टीचा Arjun ला तर खूप वाईट वाटत असते, कारण त्याला काहीच बोलता येत नाही, तो शांतच राहतो. आता इकडे Arjun चा तर गैरसमज झालेलाच असतो, तो मनातच विचार करतो हे इतक्या टोक्याला जात आहेत म्हणजे माझ्या मनातल्या फिलिंग्स यांना कळले आहेत. तर आता इकडे Sayali कपाटामधल्या उशा काढते आणि त्या दोघांच्या मध्ये उशा ठेवत असते. आता उशा ठेवत असताना Arjun मनातच विचार करतो, परंतु मला आता असं परत डिस्टन्स नाही ठेवायचं आहे, मला तुम्ही माझ्या जवळ हवे आहात मिसेस Sayali, असा तो Arjun मनातच विचार करत असतो. आता इकडे Sayali पण मनात तोच विचार करत असते की ह्यांच्यापासून दूर जाताना असह्य वेदना होणार आहेत, परंतु दुसरा कोणता पर्यायही नाहीये, असा Sayali विचार करत असते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, Sayali Arjun ला म्हणत असते कॅलेंडरवरती गोल करून की इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे आपलं हे खोटं नातं संपायला फक्त 2 दिवस उरले आहेत, असं म्हणून ते कॅलेंडर दाखवते. तर असं म्हणून ते जातच असते, तेवढ्यात Arjun म्हणतो मिसेस Sayali थांबा. Arjun ला ठेच लागते, ठेच लागल्यावर लगेच Sayali पळत पळत येते आणि म्हणते अहो काय झालं, काय वेंधळेपणा आहे हा, असं म्हणून Arjun च्या पायाला मलम लावते आणि Arjun ला असं म्हणते की आता लावून देते मी मलम, परंतु मी गेल्यावर काय करणार आहात. तेव्हा ते Arjun शांतच राहतो. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब.